जगात कधीकधी आश्चर्यकारक घटना घडतात, पण काही वेळा गैरसमज किंवा नीट माहिती करून घेतली नाही म्हणून गोंधळ उडतो. अगदी जिवंत माणूस मेला असे कोणाला तरी वाटेल, वास्तविक तो मेलेला नसतो आणि नंतर मग तो जिवंत असल्याचा उलगडा होतो. चित्रपटात देखील अशा घटना घडतात. मेरठच्या धौराला भागात अशीच घटना घडली. पोलिसांना एक मृतदेह तुकडे केलेल्या अवस्थेत आढळला आहे. स्थानिक पोलिसांनी त्यानंतर हा मृतदेह नेमका कोणाचा आहे याचा शोध सुरू केला. तेव्हा मनसूरपूर शहरात मॉन्टी हा 20 वर्षीय तरुण बेपत्ता झाल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यानंतर तरुणाच्या कुटुंबियांनी देखील हा सापडलेला मृतदेह आपल्या मुलाचा म्हणजेच मॉन्टीचा आहे असा दावा केला. मृतदेह सापडल्यामुळे कुटुंबियांनी पोटच्या गोळ्याच्या अंत्यविधीची तयारी केली. खरे तर बेपत्ता मुलाच्या मानेवर, हातावर टॅटू असल्याने हल्लेखोरांनी ओळख लपवण्यासाठी शरीराचे अवयव तोडले असावेत असा अंदाज कुटुंबियांनी बांधला होता. खरं म्हणजे त्या कुटुंबातील मुलगा मॉन्टीचे त्याच भागातील एका 18 वर्षीय मुलीसोबत प्रेमसंबंध होते. तो प्रेयसीसोबत दगडी गडाला पळून गेला होता. त्यानंतर तिच्या कुटुंबियांनी मनसूरपूर पोलीस ठाण्यात मॉन्टीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. कारण मॉन्टीने आपल्या मुलीला फूस लावून पळवून नेले आहे, तसेच तिच्याकडून दागिने आणि 50,000 रुपये काढून घेतले अशी तक्रार मुलीच्या वडिलांनी पोलिसात दाखल केली होती. मृतदेह सापडला होता. चौकशीत कळाले की तो मृतदेह त्या पळून गेलेल्या मुलाचा म्हणजे मॉन्टीचा नव्हता. मात्र त्यांचा मुलगा सुखरूप असल्याने त्यांचा जीव भांड्यात पडला आहे. मात्र आता पुढे प्रश्न निर्माण झालेला आहे की सापडलेला मृतदेह नेमका कोणाचा आहे याचा शोध घेण्याचे काम आता पोलिसांना लागलेले आहे. एखाद्या पिक्चरमध्ये घटना घडावी अशी घटना मेरठमध्ये घडलेली आहे.